रणवीर, एवढे पैसे घेऊन कुठे निघालास? आणि एवढे पैसे कुणी दिलेत तुला?
म्हणजे आता स्वतःच्याच घरात मला पैसे काढायचा अधिकार नाही.
कशाला काढलास? जुगार खेळायला की अय्याशी करायला?
बाबा, रणवीर भाऊजींना त्यांच्या कॉलेजच्या परीक्षेची फी भरायची होती म्हणून घेतले पैसे त्यांनी आणि घेण्यापूर्वी विचारलं त्यांनी.
अच्छा, हो का?
केव्हा विचार तुला, केव्हा विचारला तुला? माझी पाठ राखण करण्याची काही गरज नाहीये.
बघितलं सुनबाई, तू याची पाठराखण करतेस, याच्या दोषावर पांघरून घालतेस, पण याची जरा सुद्धा लाज वाटत नाही या नालायकाला. अगं हा काय पास होणार आणि फीस भरणार? बारावीच्या दहा वेळा परीक्षा देऊन झाल्या, पण पास व्हायचं नामोनिशान नाही नालायक.
नाही झाला पास.
कसा होणार, कसा होणार पास? त्यासाठी डोकं लागतं, डोकं आहे का तुझ्याजवळ? किती अपेक्षा होत्या तुझ्याकडून. माझा मोठा मुलगा बलवीर जसा देश सेवा करणारा सैनिक बनला, तसा तू सुद्धा समाजसेवा करणारा एक शिक्षक होशील म्हणून. पण नाही, माझ्या सगळ्या आशा धुळीला मिळवल्या.
हो, तर मला शिक्षक बनवायचा ठेका घेतलाय का तुम्ही? मला शिक्षक बनवण्याच्या नादी लागण्यापेक्षा एखाद्या शाळेमध्ये पैसा भरून आबू बाबू नाही बनवू शकत.
हो, भरला असता एखाद्या शाळेमध्ये पैसा, बनवलं असतं तुला आबू बाबू, पण त्यासाठी कमीत कमी संगणक आणि टंक लेखनाचं गुण आवश्यक आहे. आहे का तुझ्या?
ठाकूर विक्रमसिंग राठोड, मला फालतूचा लेक्चर द्यायचं नाही. तुमच्या या लेक्चरमुळे ना जी चढली होती ती पण उतरली आता.
म्हणजे म्हणजे तू दारू पिऊन आलाय? लाज वाटत नाही? लाज वाटत नाही का बापासमोर दारू पिऊन बोलताना? आणि या विक्रमसिंग राठोडची इज्जत अशी धुळीला मिळवायला निघाला. चल जा, चल जा इथून, आत्ताच्या आत्ता माझ्या वाड्यातून निघून जा.
जातो इथून. कसं आहे, मला इथं थांबायची काही खुशी नाहीये.
जा ना. आणि हो, एक गोष्ट लक्षात ठेवायचं, यानंतर जर दारू पिऊन माझ्या वाड्यात पाऊल जरी ठेवलंच ना, तर एक क्षण सुद्धा मी माझ्या वाड्यात उभा राहू देणार नाही मी तुला. आता तर एक क्षण सुद्धा इथं थांबायचं नाही. चल निघ माझ्या वाड्यातून. चल निघ. होय.